नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले शब्द सुमनाने स्वागत करत आहे. आपणासाठी एक अत्यंत दिलासादायक व आनंदाच्या आणि महत्त्वपूर्ण बातमीच्या संदर्भात स्पष्टीकरण करणार आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता आपण आपल्या प्रमुख ब्रेकिंग न्यूज कडे वळूया. आपली आजची मित्रांनो बातमी आहे तर अत्यंत महत्वाची. बातमीचे टायटल आहे वीस सप्टेंबर ची मोठी खुशखबर, पेन्शन धारकांसाठी गुड न्यूज, एक ऑक्टोबर पासून पेन्शन नियमात मोठे बदल, नवे अपडेट. या संदर्भामध्ये आपण स्पष्टीकरण करूया मित्रांनो, चला पाहूया. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले मनपूर्वक हार्दिक स्वागत. आपणासाठी आजची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज ब्रेकिंग न्यूज आहे पेन्शन संदर्भात नवीन नियमावली कार्यान्वित. एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पासून पेन्शनचे नवीन नियम लागू. नवीन नियमामुळे कर्मचाऱ्यांना होणार मोठा फायदा, तर वृद्धांनाही होणार मोठा फायदा, तसेच त्यापेक्षा जास्त फायदा तरुणांना सर्वाधिक होणार आहेत. मित्रांनो, अशी असणारी योजना आपण आज स्पष्ट करणार आहोत. तर चला पाहूया आजच्या ब्रेकिंग न्यूजच्या संदर्भात स्पष्टीकरण या व्हिडिओच्या माध्यमातून पुढील प्रमाणे पाहूया. दिलासादायक बातमीचे स्पष्टीकरण. दिलासादायक बातमीचे स्पष्टीकरण करण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. त्याचबरोबर ही बातमी अत्यंत महत्वाची, कामाची आणि दिलासाची व आनंदाची असल्यामुळे आपल्या सर्व मित्र परिवारांना शेअर करायला विसरू नका. तर चला पाहूया दिलासादायक बातमीचे स्पष्टीकरण. ब्रेकिंग न्यूज, पेन्शन धारकांसाठी गुड न्यूज, एक ऑक्टोबर पासून बदलणार नियम, तरुणांना सर्वाधिक फायदा होणार. या संदर्भात सरकारने नवी नियमावली कार्यान्वित केली आहे. ती नियमावली याप्रमाणे. कर्मचाऱ्यांना म्हणजेच सरकारने कर्मचाऱ्यांसाठी निवृत्तीची बचत अधिक सोयीस्कर आणि लवचिक बनवण्यासाठी नॅशनल पेन्शन सिस्टीम मध्ये मोठा बदल केला आहे. या बदलामुळे Pension Fund Regulatory and Development अथॉरिटीने जाहीर केलेल्या नवीन नियमानुसार झालेले बदल महत्वाचे आहेत. ते बदल पाहूया. एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पासून गैर सरकारी एन पी एस सबस्क्रायबरना आपली पूर्ण शंभर टक्के पेन्शन रक्कम इक्विटीमध्ये म्हणजे शेअर मार्केटच्या संबंधित योजनेमध्ये गुंतवण्याची परवानगी दिली आहे.
यापूर्वी ही मर्यादा फक्त पंच्याहत्तर टक्के म्हणजे पंच्याहत्तर टक्केच होती. आता शंभर टक्के ही मर्यादा शेअर मार्केटमध्ये गुंतवू शकता, म्हणजे पंचवीस टक्क्याने येथे मुभा देण्यात आली आहे. एनपीएस गुंतवणूक करण्याचे वय आता अधिक लवचिक झाले आहे. पूर्वी अलवचिक होते, ताठर होते, त्या नियमात थोडे बदल केले. आतापर्यंत साठ वर्षाचे वर्षाचे म्हणजेच ज्याचे वय साठ वर्षापर्यंतचे आहे त्यांना जमा करण्याची मर्यादा होती. म्हणजे साठ वर्षीय व्यक्तीला आपले पैसे वर्षाचा असेल तरच जमा करता येत होते, पुढील वयाच्या जमा करता येत नव्हते. पण आता ही वाढ वाढून पंच्याहत्तर वर्षापर्यंत करता येईल. गुंतवणूकदारांना होणारा महत्वाचा फायदा म्हणजे पन्नास किंवा पंचावन्न या वर्षीचे पैसे काढू शकतील. या बदलाचा फायदा खाजगी क्षेत्रात काम करणारे व्यावसायिक, स्वयंरोजगार करणारे आणि कॉर्पोरेट क्षेत्रामध्ये कामगारांसाठी ही योजना फार महत्वाची आणि फायद्याचे आहे. आणि केलेले बदल हे अगदी सकारात्मक पद्धतीचे बदल आहे, कर्मचाऱ्याच्या दृष्टिकोनातून बदल आहे. नव्या नियमापुढे एनपीएस निवृत्ती योजनेसाठी अधिक आकर्षक आणि फायदेशीर होणार आहे. आणि म्हणजेच पेन्शन प्रणालीमध्ये एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पासून कार्यान्वित केलेले नियम लागू होईल आणि त्यामुळे पेन्शन मध्ये मोठा बदल झाला. त्या संदर्भातली आपण बातमी स्पष्ट केली आहे. करिता मित्रांनो, आपण हा व्हिडिओ पाहिला, त्यामुळे Active Education YouTube channel व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. करिता Active Education YouTube channel हा व्हिडिओ आपल्या माहितीस तो व्हायरल करीत आहे. धन्यवाद. Thank you very much.